हिरवगार आणि निसर्गरम्य वातावरण बघण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा, खूप भारी वाटेल आणि खूप छान वाटेल.
Welcome to our new vlog. Shri Swami Samarth. तर आहे ना वेदिकाला आहे ना कुठंतरी ना असं फिरायला जाण्याची खूप इच्छा आहे, पण कुठं जावं तेच कळत नाही. आता सातारमध्ये खूप सारे लोकेशन आहेत, पण कुठं जायचं वेदिका फिरायला तुला? कुठं जायचं?
गार्डनला.
गार्डनला?
हा.
कोणत्या गार्डनला?
त्या खाली फाट्यावरती.
होय का?
हा.
तर आहे ना तिचं गार्डनला जायची इच्छा आहे. आता बघूयात सातारमध्ये कुठले गार्डन आपल्याला भेटतंय आणि मग सो आम्ही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहेत कोणत्या लोकेशनला जायचंय. जायचं ना? चला आमच्यासोबत राहा आणि हो चॅनलला लगेच सबस्क्राईब करा बरं का. चलो गोलू, तू पण येणार आहे ना? हो चल. तर आम्ही असं बॅग वगैरे भरले. कुणाचा काय करायचं? काय करायचं? नको आताच, चला नंतर काढू आधार कार्ड त्याचं, राहू दे नंतर काढू. चला उरका लवकर, उशीर झालाय हो साहेब. तर घरातली अशी सगळी कामं आवरली आणि मग आहे ना आम्ही दुपारच्या वेळेस निघालो कुठेतरी फिरायला जायचं आणि वेदिकाची इच्छा होती गार्डनला जायचं आहे. तर आहे ना मग आम्ही गार्डनला जायचं कुठं जायचं असा विचार करत आहे ना, मग म्हटलं आता आम्ही कास पठारला तर कधी गेलो नाही, पण विचार केला की तिकडेही जास्त फुलं नाहीत, मग काय करायचं, मग फक्त एक लॉंग ड्राईव्ह झाली म्हणायचं. लांबपर्यंत आम्ही जाऊन आलो आणि हा जो रस्ता जातोय तो पूर्ण कोकणाकडे जातो असं हे सांगत होते. आणि इकडे ना खूप अशी लाल माती, आता इकडे आम्ही राहतो सातारमध्ये किंवा इकडे वाईच्या एरियामध्ये लाल माती एवढी बघायला भेटत नाही, पण आहे ना इकडे जास्त लालच माती, एकदम लाल माती आणि बघायलाही तेवढंच भारी वाटलं, अप्रतिम आणि निसर्गरम्य असं वातावरण आहे.
लावे पण पुढं पण कोणी दिसेना.
आणि इथे बघा गोलू आणि त्याच्या पप्पाचं कसं मस्त खेळायचं चाललंय आणि छान असं झोका खेळतायत, भारी वाटलं. आणि हे जे ठिकाण आहे ते एका हॉटेलचं आहे, जे की कास पठारपासून अगदी 2 किलोमीटर अंतरावर मागेच आहे, म्हणजे कास पठार पुढं राहिलं.
ना मंडळी, आम्ही आता पोहोचलो हेरिटेज वाडीमध्ये आणि बघा इथे छान लोकेशन आहे, बॅकग्राऊंड बघताय, मस्त निसर्गरम्य असं वातावरण आहे आणि छान आहे गार्डन वगैरे सगळं. आणि मी बसले आता ते झोल्यात बसली आहे. इकडे अशी घसरगुंडी वगैरे आहे, तर ती वेदिका खेळते. वेदिका या, मस्तच. कास पठारला अजून काही जास्त फुलं आलेले नाही आहेत, त्याच्यामुळं मग आम्ही पुढे गेलो नाहीत, इथेच एका हॉटेलजवळ थांबलो आणि आता इथूनच रिटर्न जायचं. कुठं चालली? झुला खेळायची वे? छान छान आहे ना झुला सगळा.
मस्तच.
मुलांसोबत मीही लहान होऊन गेले. त्यांना खेळवता खेळवता मीही खेळायला लागले आणि किती खेळावं याचं भान राहीना झालं आणि मग खूप खेळले, खूप एन्जॉय केलं आणि भारी वाटलं. समोर निसर्ग होता.
गोलू, गोलू तुला बसायचंय? बसायचंय? आवडतं? हा हा हा.
गोलूचे बूट वाजताय त्यामुळे त्याला काय करावं ते कळत नाही आणि येताना तर त्याचा बूटच हरवला.
कस्टमरचा फोन चालू आहे, जिथं जाईल तिथं फोन आहेच. एन्जॉय नाही काय. पडला गोल्या, हळू चाल गोल्या. आता अरे वा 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 वा, भारीच आहे की तुझ्या खेळणी. वेदिका ये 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 ये. इकडचं एक वैशिष्ट्य म्हणजे मस्त हिरवगार असं गार्डन आहे आणि मोठे डोंगर आहेत. आता डोंगरावरती सुद्धा असं एकदम दही पडल्यागत बर्फ पडल्यागत बसतंय आणि सगळ्यात महत्त्वाचं थंड वातावरण आहे. छान छान अशी झाड आहेत छोटी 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 आणि बघायलाही तेवढंच भारी वाटतंय, आकर्षक एकदम.
एवढं म्हणजे वातावरण इकडचं भारी आहे ना, एकदम थंड आहे आणि स्वेटर घालून यायला पाहिजे होतं असं वाटत होतं.
हत्ती आणि हे काय म्हैस आहे का काय ते कळना झाले. आणि पाण्याचे मस्त शॉवर पडतोय, एकच नंबर. वेदिका ते पाणी किती छान पडतंय ग.
आता गोलूचा हट्ट होता त्याला हे घसरगुंडी खेळायची आणि तो एकटाच गेला चढत वरती आणि पायऱ्यावरून पडला घसरगुंडीवर चढताना.
<laughs> गोलूला खेळायची घसरगुंडी.
म्हणून आहे ना पप्पा बोलले आता मीच चढवतो आणि त्याला खेळवतो सुद्धा.
आता कोणीकडून निघन तिकडून निघन. आ अरे वा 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 वा, डोकं चालतंय वेदिका, त्याला पण जाऊ द्या. गोलू गोलू ए गोलू इकडे या. पडायचं बया. गोलू हे बघ हे बघ इकडे या. ये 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 इथे ये ये. घसरायची भीती वाटते बरं का, किती घाबरतंय जीवाला. या की.
सोडा. Are you ready? अगं का उतरलीस? काय खेळायची? अरे घसरगुंडी बोलतात. मस्तच एकदम भारी वाटतं एवढं सगळं आहे ना. पिक्चरमध्ये बघायचं तर अक्षरशः समोर बघायला भेटते. इथनं खाली पायऱ्यात खाली जायला छान गार्डन प्रशस्त. बुकिंगसाठी रूमा अवेलेबल आहेत. गोल्या या ये चल. लांब वर गेला चालत आता सगळं ग्रास आहे खाली. या. जय बाबा कोणाची तरी. गोल्या गोल्याचे बाप्पा इकडे बघ, ते खेळते. गोल्या आ आ आ आ आ आ आ आ. एलिफंट छान आहे ना? किती मोठा आहे रे बाबा. वेदिका, ए वेदिका, एलिफंट कसा ओरडतो ग? अशो. मी हत्तीच्या पायापाशीच लागते. हत्ती बघा केवढा मोठा आहे, बापरे. वेदिकाचा पप्पा तुमच्यापेक्षा पण उंच आहे हत्ती. <laughs> किती उंच आहे ते. गोल्या बसून वर डोक्यावर तुमच्या. <laughs> कुठे गेले?
तिथं फिरलो इकडे तिकडे आणि थोडीशी मज्जा मस्ती केली. आणि ना खूप असे माकडं होती, भरपूर माकडं होती, एकसारखा घोळका होता. आणि आमच्यापाशी म्हणजे गोलू असो वेदिका असो ते लहान आहे, त्यांना काही कळत नाही, म्हणून आहे ना आम्ही गाडी एकदम फास्ट घेतली, म्हणजे जेणेकरून माकडं असं म्हणतात लहान मुलांकडे पळत येतात किंवा मुलांनासुद्धा आवडतात. मग आपण जसं नक्कल करतो तसेच तेही करतात. तर आहे ना मग त्याच्यामुळं आम्ही आहे ना एकदम असं आलो आणि पटकन आलो, माकडांच्या जवळ जास्त नाही थांबलो आणि मग त्याच्यामुळे व्हिडिओही घेता नाही आले. तरी पण मी काय केलं, मोबाईल जो आहे तो चालू ठेवला आणि तसाच मग हे बघा हा असा व्हिडिओ झाला आहे. तर बघा इथले लोकेशन जे आहे एकदम स्लो मोशनने कसलं भारी वाटतंय आणि एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. इतकी दाट झाडी आहेत, जंगल आहेत, सगळे पक्षी प्राणी इथे बघायला मिळतात.
सगळं होतं. आता मुलांमुळं मला काही जास्त इथे व्हिडिओ शूट वगैरे करता आलं नाही. पण आहे ना डॉंकी असेल किंवा इतर म्हणजे जे पक्षी प्राणी जे काय आहे ते एकदम खूप जास्त प्रमाणात इकडे दिसतात. आणि जर का तुम्हाला फक्त त्याच्यासाठी यायचं असेल तर प्लीज माकडं खूप आहेत, थोडंसं सांभाळून. पण ती काय नाहीत करत आहे, त्यांना जाताना काहीतरी खायला न्यायला पाहिजे होतं. पण आहे ना माझ्या ते लक्षात नाही आलं, वाटलंच नव्हतं की तिकडं असं काही असेल म्हणून, कारण की त्या दिशेने आम्ही पहिल्यांदाच गेलेलो. एवढे वर्ष झालं आम्ही सातारमध्ये राहतोय, पण आम्ही कधीच तिकडे गेलो नाही. हो, सज्जनगडला किंवा ठोसेघरचा धबधबा जो आहे इकडे तिकडे आम्ही गेलेलो कधी पण वेदिका व्हायच्या अगोदर, म्हणजे एक 5-6 वर्षापूर्वी आम्ही तिकडे गेलेलो. त्यानंतर कधी जाण्याचा आमचा संबंधच आला नाही आणि मग लक्षात पण नाही. तसं आम्ही डायरेक्ट घरनं निघलो, ते 2 तासाचा रस्ता, डायरेक्ट तिथे जाऊनच स्टॉप केला, असं झालेलं. तर आहे ना आता त्यांनी शेतातलं वगैरे काही नसल्यामुळं ते इथल्या लोकांनी म्हणजे बऱ्यापैकी जे खराब वगैरे जे असतं, अडचण असते, तर ती जाळून टाकलेली असं होतं. तरी पण खूप हिरवीगार झाडं वगैरे आणि छान वाटलं, अगदी कोकण जवळ असल्यासारखं वाटलं, कारण की लाल माती इथली प्रचंड मला प्रमाणात बघायला मिळाली याच्यासाठी. तर आहे ना बघा असं काहीसं होतं. आणि ही हिरवीगार झाडी, केळीचे झाडं, नारळाचे झाडं आणि मस्तच एकदम म्हणजे रस्त्याच्या कडेला एवढं बघायला भेटत नाही. पण इथे सातारमध्ये ना खूप सारे लोकेशन आहे, जसं की महाबळेश्वर असेल किंवा अजून इतर ठिकाणी पाचगणी असेल. आमची मांढरदेवी काळूबाई, आमचं सारखं तिकडं जाणं येणं असतंच, तिकडचं लोकेशन असेल किंवा कोरेगावला पण आहे. बऱ्याच म्हणजे वेगवेगळे ठिकाण आहेत. पण आम्हाला मुलांसाठी गार्डन असं पाहिजे होतं, म्हणजे त्यांना खेळायला, कारण की वेदिकाचा तो हट्ट होता, तिने कुठेतरी मोबाईलवरती बघितलं आणि ती रडत होती. आणि मग काय माझ्याही डोक्यात बसलं, गेलंच पाहिजे कधीतरी एकदा, म्हणून जाऊन आलो. पण गेलो सर कास पठारचंही दर्शन झालं असतं तर जरा भारी वाटलं असतं, पण तिथं फुलंच नव्हते, जाऊन तरी काय करणार. आणि भीती वाटत होती, कारण की तिकडे गाड्याच जात नव्हत्या, म्हणजे एकदम शांत वातावरण होतं, म्हणून आम्ही तिथनंच वापस फिरलो. म्हणलं नको आता लहान मुलांना घेऊन जायला. आणि तिकडे सारखं ट्रॅफिक वगैरे जाम असतं किंवा लोकं येत जात असती, तर जायलाही काहीच नसतं वाटलं, कमीत कमी बघून तरी आलो असतो. पण आम्ही तसंच काही नाही केलं, रिटर्न वापस फिरलो. तर आहे ना माकडांची मज्जा बघायला मला तर खूप आवडतं, कारण की आता बघा इथे बघा छोटी छोटी पिल्ले मस्त बसलेत आणि ते आहेत ना गाड्या अशा आल्या की काही जण बसलेले असतात, तर काही जण आहे ना उड्या मारून दुसरीकडे जातात, म्हणजे यांचा बिनभरवसा. आणि इथूनच आमचा जो सातारा आहे किती भारी वाटतोय. हा जो घाट आहे तो बराच उंचावर आहे, पण याहीपेक्षा डेंजर घाट म्हणजे महाबळेश्वरचा. तर बघा माकडं कसे चालतायत, खूप छोटी छोटी पिल्ले होते बघा, आणि एकदम भारी वाटते कसे बघतायत.
तर आहे ना ही माकडाची जी पिल्लं आहेत तर त्यांना काहीतरी खायला न्यायला पाहिजे होतं असं मला वाटलं, पण तिथंसुद्धा म्हणजे दुकान वगैरे असं काहीच नव्हतं जेणेकरून आपण काहीतरी बिस्किट किंवा काहीतरी घेऊन आपण त्यांना खायला टाकावं. बघा किती छान बसतात. आपण तरी बसतो का एवढ्या गोळख्याने एकत्र कधी बोलतो? पण यांचा जीव मात्र बघा कसला भारी, एकमेकांवरचं प्रेम, पक्षी प्राणी एकमेकांवरचं जीवलग मित्रासारखे ते राहतात. पण आपण तसं राहतो का हो? बघा हे सुद्धा एकदम शांततेत, किती म्हणजे मुक्या प्राण्यांना सुद्धा किती काय कळतं. आणि रोडवर अजिबात येत नाहीत, एकदम रोडच्या कडेला. माणसं कितीतरी म्हणजे रनिंगला जात येत होती, म्हणजे संध्याकाळचा टाईम होता, मग त्यांचे रनिंग वगैरे असं चालू होतं. आणि बऱ्याच ठिकाणी बघा हे माकडं जे आहेत खरंच भारी वाटते. आणि हा व्हिडिओ झालाय मला माहितीही नव्हता, नकळत हा व्हिडिओ झालाय, कारण की मोबाईल असा हातात होता आणि हा व्हिडिओ कधी बांधलाय कधी तयार झालाय ह्याचंसुद्धा मला काहीच कल्पना नव्हती. सो मी आता आहे ना एडिटिंगला घेतलं त्या दिवशी, आणि मग एडिटिंगला घेतल्याच्या नंतर मग मला कळलं की हो व्हिडिओ इथे छान बनलाय आणि मलाही हा डिलीट करू वाटला नाही. आता असेल मनात देवाच्या काहीतरी की हे जे आहे ते तुमच्यापर्यंत लोकेशन पोहोचावं. हां, इथून पुढचा जो व्हिडिओ आहे तो मी घेतलेला आहे, कारण की मला आहे ना या घाटातून आपला सातारा कसा दिसतोय हा बघायचा होता. आणि हा जो डोंगर आहे असा बघा कोरून खालनं रस्ता, मला हे असं दाखवायचं होतं, तर त्यामुळे मी हा जो व्हिडिओ आहे तो मी घेतलेला आहे. तर बघा लोकं असे ये जा अशी यांची चालूच होती. आणि जवळच असा अजिंक्य तारा किल्ला, तर असं ते सांगत होते. आणि खूप मोठा किल्ला आहे तो. आणि तिथे उभारल्यानंतर आपला पूर्ण सातारा जिल्हा ठळक दिसतो, सगळं दिसतं असं ते सांगत होते. आणि मग काय म्हटलं जाऊयात, पण उशीरही खूप झालता, पण नाही कधी.
आता जो समोर मोठा डोंगर दिसतोय ना हा, तर इथे जो आहे तो अजिंक्य तारा आहे असं मिस्टर सांगत होते. तर आहे ना मी इथे तर कधी गेले नाही, परंतु तो किल्ला आहे. आता त्या डोंगराच्या खालनं सुद्धा घरं आहेत, अगदी डोंगराच्या इकडल्या साईडने दोन्ही साईडने घरं आहेत आणि मध्येच ते डोंगर आहे आणि त्याच्या खालनं सुद्धा रस्ता आहे. हा जो रस्ता जातोय हा पण डोंगराच्या खालनं जातोय. तर वरती किल्ला आहे, कसं असेल माहीत नाही, मी तर अजून एकदाही गेले नाही. तर आहे ना एकदम असा भारी किल्ला आहे असं सांगत होते, ते गेले असतील आणि कधी योग येईल माहीत नाही जायला. तिथे उभारल्यानंतर संपूर्ण जो आपला सातारा आहे तो दिसतो असं सांगत होते.
आपल्या सातारमध्ये बरंच काही असं बघण्यासारखं आहे. सो व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.